नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज तुम्हाला मी आज की नाही मी म्हणजे डायरेक्ट छापील आरीवर्क येतं बघा ब्लाऊज पीसवरती आता सध्या याचा ट्रेंड चालू आहे. तर बाहीवरती डिझाईन आणि पाठीमागे पण डिझाईन येते. तर असा ब्लाऊज पीस माझ्याकडे पण आलेला आहे. तर तो मी तुम्हाला छान असं म्हणजे त्याला कशी डिझाईन केली, लटकन कसं केलं, ब्लाऊज शिवून झाल्यानंतर कसा तयार झाला, तर ते तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघा, ब्लाऊजला पाठीमागं गळ्यासाठी डिझाईन आलेली होती, पण कस्टमरला तेवढा छोटा गळा नको होता, म्हणून मग मी ती ती जी डिझाईन आहे ती लटकनसाठी इथं वापरण्यात घेतली. तर काय केलं मी, ते असं थोडंसं आपल्याला जेवढं लटकनला लागतंय ना तेवढं असं कटिंग करून घेतलं आणि त्याच्या साईडने अशा टिपा मारून घेतल्या, म्हणजे आतमध्ये कापड फोल्ड करून, तर आपल्याला याच्यापासून छान असं कलरफुल लटकन तयार करता येईल. तर टिप थोडीशी इथं जपूनच मारायची, कारण खड्यावरती जर आपली सुई गेली तर सुई मोडण्याची खूप शक्यता असते. तर साडीचं जे कापड आहे ते इथं मी त्रिकोणी फोल्ड करून टिप मारून घेतलेली आणि इथं आता हे आपण जे वर्क केलेलं जे आलेलं होतं ते इथं जोडून घेऊया खालच्या साईडला आणि वरच्या साईडला पण असं जोडून घ्यायचं, म्हणजे दोन कलरमध्ये साडीला पण मॅच होईल असं आपलं इथं लटकन तयार होईल. तर खूप छान लटकन इथं तयार झालेलं आहे, तुम्हाला म्हणजे तयार झाल्यानंतर पण दिसेलच. तर आता हे त्रिकोण जो आहे ना तो आता आपल्या वरती असते की म्हणजे किती मोठं लटकन तुम्हाला पाहिजे किंवा किती छोटं पाहिजे याच्यावरती खूप सारं असतं. तर इथं मी मीडियम साईजची, जास्त छोटी नाहीत आणि जास्त मोठी नाहीत अशी लटकन तयार केलेली आहेत, पण एकदम छान अशी लटकन दिसत आहेत. टिपा व्यवस्थित इथं मी एंड लॉक करते, म्हणजे याच्यामुळं काय होईल की उसवणार नाही कुठूनही टिप. तर बघा इथं छान असं इथं हे लटकनसुद्धा तयार होईल. तर टिप मी सावकाश घेते का तर ते वर्क केलेलं आहे त्यामुळे सुई मोडण्याची खूप शक्यता असते आणि माझी ही जी मशीन आहे ती हाफ शटलची आहे, त्यामुळे सुई मोडूच शकते, म्हणून काळजीसाठी हळून मी टिप मारली आणि हे बाहेर असं ओढून काढलं का झालं आपलं लटकन तयार. दोन कलरमध्ये छान असं लटकन आपलं इथं तयार झालेलं आहे. बघा मस्त असे लटकन ब्लाऊजला छान असा लुक येणार आहे. बघा मस्त दिसतायत ना. तर आपल्या आरीवर्कची डिझाईनचा पण वेस्ट जाणार नाही, त्याचा आपण छान असा वापर केला. तर इथं बॅक साईड मी गळ्याची शिवून घेतलेली, प्लेन सिंपल गोल गळाच होता. तर लेस लावायच्या अगोदर इथं मी पहिल्यांदा नॉट जोडून घेते, म्हणजे काय होईल की त्याच्यावरती लेस लावले म्हणजे आपण नॉट जोडलेल्या टिपा ज्या आहेत त्या झाकून जातील आणि ब्लाऊजला छान असा पाठीमागून लुक येईल. तर दोन्ही साईडला मी आता इथं लटकन जोडून घेते. साधारणतः अडीच ते तीन इंचावरती शोल्डरपासून मी नॉट जोडत असते, तर ते म्हणजे परफेक्ट बसतात, जास्त जास्त खालती पण नाही आणि जास्त वरती पण नाहीत, मापात बसतात. अडीच ते तीन इंचावरती अंतर सोडून इथं नॉट जोडून घेते. तर दोन्ही साईडला इथं मी नॉट जोडून घेतलेले आहेत बघा. आणि आता मी लेस आणलेली आहे, म्हणजे ब्लाऊजला सूट होईल अशी, कारण याच्यावरती अरीवर्क डिझाईन आलेली होती म्हणून ब्लाऊजला सूट होईल अशी इथं मी लेस आणलेली आहे आणि ग्रीन कलरमध्येच आणलेली आहे. ब्लाऊज ग्रीन कलरचा आहे म्हणून छान अशी लेस मला ही बाजारामध्ये पंचवीस रुपये मीटरने मिळाली. तर ही लेस जी आहे ती इथं मी आता या ब्लाऊजला सिंपल प्लेन गोलाकार आहे तर त्याला इथं मी ही जोडून घेते. तर पहिल्यांदा एक साईडनं जोडून घेते आणि दुसऱ्या साईडनं जे आहे ना ती हातावरती आपल्याला जोडावी लागणार आहे. हातावरती टाके घेऊन प्रत्येक त्रिकोणाजवळ एक एक टाका अशी लेस आपल्याला जोडून घ्यावी लागणार आहे, कारण मशीनवरती याच्यावर टीपच बसत नाही म्हणून हातावरती जोडून घ्यायची. आता याला टक्स पॉईंटच्या सुद्धा टिपा मारून घेते. टक्सची रुंदी अर्धा इंच घेते मी आणि उंची जी आहे ती तीन ते साडेतीन इंच घेत असते. तर दोन्ही साईडला टक्सच्या टिपासुद्धा मारून घेते. छान असा ब्लाऊज आपला शिवून तयार झालेला आहे, तुम्ही व्हिडिओच्या एंडला बघूसुद्धा शकता. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आता छान असा ब्रॉड गळा, सिंपलच आहे पण ब्रॉड छान मस्त लुक येणार आहे. तर बघा फायनली आपला ब्लाऊज इथं स्टिच करून तयार झालेला आहे. बघा कसा लुक आलेला आहे, लटकन एकदम सुंदर दिसत आहेत, दोन कलरमध्ये झालेले आहेत साडीच्या आणि ब्लाऊजच्या पण, आणि लेससुद्धा वेस्ट गेलेली नाही. तर मस्त असं इथं लेस मी हातावरती जोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बाहीला बघा पूर्ण असं वर्कचं डिझाईन आलेलं होतं, बघा किती मस्त दिसते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. तर पुढच्या साईडनं सुद्धा इथं मी थोडीशी लेस लावून छान ब्लाऊजला आणखी छान लुक आणलेला आहे. कटोरी ब्लाऊज आहे हा अस्तरचा. तर बघा मस्त असा आपला ब्लाऊज शिवून तयार झाला आणि कस्टमरला पण खूप छान बसला.
धन्यवाद.